Parth Pawar यांच्याशी संबंधित पुण्यातलं जमीन व्यवहार प्रकरण चांगलंच गाजतंय. सहजिल्हा निबंधक संतोष हिंगाने यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर दिग्विजय पाटील यांच्यासह शीतल तेजवाणीसह दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
अ, दस्त क्रमांक हवेली चारमध्ये झालेला जो पंच्याण्णव अठरा दोन हजार पंचवीस आहे, त्या संदर्भात अ, प्राथमिक चौकशीनंतर अ, नोंदणी महानिरीक्षक कार्यालयाने पोलीस अ, गुन्हा दाखल करण्याचे मला निर्देश दिले होते. त्यानुसार मी आत्ता इथं फिर्यादीचा जबाब दिलेला आहे आणि त्यानुसार तो एफ आय आर अंतिम होतोय. अ, त्यामध्ये तीन व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल होतोय. अ, एक तेजवानी, शीतल तेजवानी, ज्यांनी कुलमुखत्यार पत्राच्या आधारे ती प्रॉपर्टी विकलेली आहे. अ, दुसरे अ, त्या फर्मचे डायरेक्टर अ, दिग्विजय पाटील आणि तिसरे सब रजिस्ट्रार रवींद्र तार, या तिघांविरुद्ध अ, गुन्हा दाखल होतो.
त्या प्रकरणात अ, अ, अंदाजन चौदा कोटी रुपयाची फसवणूक बद्दलचे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. आज क्राईम ब्रांचची पथकनी काल रात्री अ, आज सकाळी अ, नाशिकवरून तीन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. ते आरोपी यांना इथे आणण्यात येत आहे. त्यांचे इंटरोगेशन आणि पुढची पुढील कारवाई ई ओ डब्ल्यू कडून अ, होणार आहे.
दिग्विजय पाटील हे अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांचे व्यावसायिक भागीदार आहेत. असं असताना पार्थ पवारांचं नाव या तक्रारीतून का वगळण्यात आलं असा सवाल उपस्थित करत राजकीय ताकदीचा वापर करत पार्थ पवारांना या घोटाळ्यातून वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
या अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवार आणि दिग्विजय सिंह पाटील हे दोघेही पार्टनर आहेत. या एल एल पी मध्ये दोघांच्याही सह्या आहेत. ही एल एल पी आहे त्याची, या दोघांच्याही सह्या याच्यावर आहेत. आणि हे असताना जे गुन्हे दाखल झाले ते दिग्विजय पाटील, सब रजिस्ट्रार तारू आणि शीतल तेजवानी या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले. मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय. त्याला राजकीय सपोर्ट, आशीर्वाद हे या ठिकाणी आम्हाला सरकारच्या एकूण या प्रकरणामध्ये दिसतोय.
हाच धागा पकडत उद्धव ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा पार्थ पवार यांना या प्रकरणातून का वाचवलं जात आहे असा खडा सवाल उपस्थित करत अजित पवारांना चांगलंच घेरलंय.
ज्याचे मूल्यांकन बाजारभावाप्रमाणे दोनशे चौऱ्याण्णव कोटी पासष्ट लाख एकोणनव्वद हजार मोबदला इतके आहे आणि साधारणतः तीनशे कोटी रुपयाची देय आहे. यापैकी जास्त रक्कम म्हणजेच तीनशे कोटी रुपये आणि मुद्रांक अधिनियमाचे अनुच्छेद पंचवीस ब प्रमाणे पाच टक्के तथा स्थानिक संस्था कर एक टक्का तसेच मेट्रो कर एक टक्का असे एकूण एकवीस कोटी ज्याचे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी ज्याची एकवीस कोटीची देय होते. सदर दस्ता जिल्हा उद्योग केंद्र यांच्याकडे लेटर ऑफ इंटेंट, ज्याला आपण इरादापत्र म्हणतोय, त्या इरादापत्राला जोडलेला आहे आणि स्पष्टपणे त्यातली सवलत मागितलेली आहे. ती सवलत मागताना खाली ज्या सह्या आहेत त्यामध्ये एक सही अमर दिग्विजय पाटील आणि दुसरी सही जी आहे ती पार्थ पवार यांची आहे. या संपूर्ण प्रकरणातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या जे काही महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांचे निलंबन ची प्रक्रिया चालू आहे, कारवाई चालू आहे. यातल्या शीतल तेजवानी आणि पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. मग जर सगळं संविधानाने करायचंय आणि संविधानात सांगितलंय की कायद्यासमोर सगळे समान आहेत, तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही. कदाचित हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि न्यायप्रिय असणाऱ्या अजितदादांना सुद्धा अजिबात मानवणारे नसेल. त्यामुळे पार्थ पवारांना नेमकं कशामुळे वाचवलं जातंय याचं उत्तर आता डिपार्टमेंटने द्यायला हवं.
या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर उमटत आहेत. विरोधक सरकारवर आक्रमक झालेत. विजय वडेट्टीवार यांनी महायुतीवर निशाणा साधत सदर जमीन मूळ मालकाला परत देण्याची मागणी केली.
एकूणच एक कहावत है कि राज्यसभा में न्याय न होगा, सच्चे को फांसी होगी, झूठा मौज उठाएगा. तर हा झूठ हे अशीच आत्ता चाललेली आहे. म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळी मिळी चुपी चोरी, तूही खा मीही खातो, तू मला वाचव मी तुला वाचवतो, हे सगळं राज्यामध्ये चोर चोर मौसेर भाऊ असा कारभार सुरू आहे. यामध्ये पार्थ पवार हे पार्टनर आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती. हा एवढा मोठा घोटाळा झाला आहे आणि सरकारने तातडीनं ती जमीन मूळ मालकाच्या नावानं करावी.
या प्रकरणात पार्थ पवारांचं नाव समोर येत आहे. हे लक्षात येताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपले हात पूर्णपणे झटकण्याचा प्रयत्न केलाय. सुपुत्र पार्थ पवार यांच्यापासून अंतर ठेवत या प्रकरणाशी माझा दुरान्वयानही संबंध नाही अशी प्रतिक्रिया देत त्यांनी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न भलेही केलाय, मात्र या प्रकरणात अजितदादांच्या भोवतीचा राजकीय आरोप प्रत्यारोपांचा फास अधिकच आवळत चाललाय.
आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं सज्ञान होतात, मोठी होतात, ते त्यांच्या त्यांच्या व्यवसाय करतात. परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो, माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही, कुणाला सांगणं नाही, कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही. मी अतिशय संविधानाला मानणारा, घटनेला मानणारा, कायद्याने चालणारा आणि इतरांनी पण कायद्याने चालावं ह्याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करणारा, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून माझ्या काही का सगळ्यांना समजून सांगणारा असा कार्यकर्ता आहे.
या प्रकरणावरून माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
पार्थ पवार हे अजितदादांचे सुपुत्र आहेत आणि चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहेत. Amedia company ninety nine percent share Parth पवारांचे आहेत, वन पर्सेंट शेअर दिग्विजयांचे आहेत. दिग्विजय पाटील ते पण त्यांचे नातेवाईक आहेत. तर दिग्विजय पाटीलवर एफ आय आर होतो, पार्थ पवारवर एफ आय आर होत नाही. आणि खडसेंच्या नावाने बोंबाबोंब ज्यावेळेला झाली त्यावेळेला त्यांना राजीनामा द्यावा लागला. मग अजितदादांनी राजीनामा का द्यावा? अजितदादा एका साईडला एका एका बाजूला शेतकऱ्याला सवय झालेली आहे कर्जमाफी वगैरे मागायची असं बोलतात. इतके असंवेदनशील अजितदादा असतील असं कधी वाटलं नाही. पण आता हे दिसतंय की स्वतः सहा सहा सात कोटीचा गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू ते बुडवण्याचा प्रयत्न करतात आणि सरकारी जमीन कितीतरी कोटीची ती कितीतरी कमी पैशांमध्ये ते घेत आहेत. म्हणजे सगळं या भाजपची वॉशिंग मशीनचं काम सगळं आहे. मिलेजुले कार्यक्रम हा आहे. म्हणजे माझं तर मत असं आहे की जेव्हा चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहे आणि ह्या जमिनीमध्ये जेव्हा उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींचा हा मिलाजुला कार्यक्रम आहे, दोघांनीही राजीनामे दिले पाहिजे.
पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरणाच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार चांगलेच अडचणीत आले. या प्रकरणामुळे सरकारला घेरण्याची आयती संधी विरोधकांना मिळाली आहे. तसंही पुण्याच्या जमिनी आणि पवारांबद्दल कायम होत असलेल्या चर्चांना पुन्हा एकदा ऊत आलाय. कोरेगाव भूखंड प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच ज्येष्ठ सनदी अधिकारी विकास खरगे यांची चौकशी समिती नेमल्यामुळं आणि विरोधकांनी हे प्रकरण खूपच लावून धरल्यानं अजित पवारांची चारी बाजूनं कोंडी झाली. सागर गोतपागर, NavaRashtra डिजिटल, मुंबई.